दाखव गेम, दाखव गेम.
हो विष्णू, चालू करा.
थांबा.
तुम्ही आता करून दाखवा.
हा, असं गेम करायचं. Oh no. Good morning guys, welcome back to a new day and new vlog. तर आता सध्या आम्ही चाललेलो आहे जिमवरती. थोडासा लेट झाला आहे पण चाललं ना. आज आमचे मॅडम बघा लवकर उठले आणि आता चांगल्या ठणठणीत पण झालेत, कारण तिचे आजी आजोबा पण तिला भेटायला आले होते. तर आता मॅडम आमच्या मस्त ठणठणीत झाल्यात आणि आता आम्ही जिमला चाललो. बाय कर, लँग्वेज दे, पी दे. ओ चलो बाय. त्या नादामध्ये मी तुम्हाला बाय केलं. अरे व्लॉग चालू केला आणि लगेच कसं मी बाय करू शकते? तर स्टे ट्यून. दाखव गेम, दाखव गेम.
हो विष्णू, चालू करा.
थांबा.
तुम्ही आता करून दाखवा.
हा, असं गेम करायचं. ओ नो. हा बिष्णू बिष्णू, हा आ परत गोल फिरायचंय, गोल फिरायचंय.
मग ते काय बघितलं तुम्ही एवढ्या वेळ? काय बघत होता तिथं?
हा, फॅनला बोला, राहुल सरांना. हा, तुम्ही करा आता. अरे गाणी कशी चालू झाली? नाही. राहुल सर इकडे या. या बघू दे मला.
अरे त्यांना एक नंबर जमलं भारी.
फ्रुट्सची एक गाडी आली आहे आणि या दोघांनी बघा तिला खायचंय म्हणून अर्ध फ्रुट्स घेऊन आले. याला म्हणतात बाप. पैसे देऊन नाही, फुकटच आणले. तसं
थांबा थांबा, फुकट आणले.
फुकटच आणले ना. अरे होय, फोडलं म्हणते, फोडलं. काय केलं जिजा? कसं
पडलं म्हणते का ते? पडलं नाही.
पडलं म्हणते काय?
हा बरं, खा खावा.
हा, तिला खाऊ दे, घेऊ दे तरी हातात. घे बाबडी, हे खा, हे खा आधी.
खावा खावा. हे राहिलं थोडं मग हे खावा अगोदर, हे खावा. तुला दम
अरे आवाज असला कसला येतोय? रिपेअर करता ट्रेडमिल का बिघडवताय?
आता आवाज नाही आला. बघ बरं. डिस्प्ले दिसतो का?
नाही दिसत.
आवाज कसं काय आला? काय ते आवाज येतो त्याचा. लावून. आधी काढलेलं का?
8 ते 10 हजार रुपयेपर्यंतचा खर्च सांगितलाय ट्रेडमिलला.
नाही.
गेली, येऊन गेली.
कौ कौ कुठे कौ?
मऊला आहे का? आहे का मऊला? फ्लाइंग किस आहे?
तुम्ही स्माईल करा.
हा हा.
जीजा, इकडे बघ, इकडे बघ.
जिजा काय म्हणते?
स्माईल कर, स्माईल.
कशी स्माईल करायची?
तू कशी करते? असं कर जीजा, असं कर, असं करा.
ते मऊ काय म्हणते?
कशी करतेस तू?
जिजा कर ना असं, इकडे बघ.
एक काय म्हणते? मग काय म्हणते मग?
जिजा, जिजा, ए ए ए, श, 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 श.
मग काय म्हणतो?
असं कर, असं.
करा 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 करा.
तू कर.
तुम्ही स्माईल करा.
नाही.
कुठे जायचं? कुठे जायचं का मऊ बरोबर जाणार आहेस तू? मऊ कुठे जा? मऊ मऊ येते का बघ. मऊ कुठे नाही?
एकदा काकाकडे गेल्या माऊकडे नाही.
मऊ तू तू म्हणते जा.
काका जास्त प्रिय वाटतं. चला.
आ.
आली ग, आली ग, आली ग.
टाटा.
बाय. फ्लॅकेट कर.
काय शूज? चल आपण जाय. कुणावर कुणाबरोबर येणार? मऊ बरोबर येणार, काका बरोबर येणार?
माऊ की काका? Who is your favourite?
का
Favourite कोण आहे तुझा? तुझा फेवरेट कोण आहे?
जबरदस्तीने हात घेतायत.
फेवरेट कोण आहे तुझा? कोण आहे?
काका का मऊ?
नाही, का जीजा इकडे. काका की माऊ? काका की माऊ? काका की माऊ?
तिचं तिचं मन डायव्हर्ट करतायत.
काका की माऊ?
ती ज्याच्याकडे बघते त्याकडेच,
तू कर, तू कर.
ती काकाकडेच बघते.
काय पाहिजे तिला? हे का कुणाचं आहे?
नॅपकिन, नॅपकिन.
कुणाचं आहे? हे कुणाचं आहे?
आता आम्ही घरी आलोय आणि घरी आल्यानंतर प्लॅन असा ठरलाय की मिसळ पाव करायचा. बघा, आज मिसळ पावची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. मी याच्यामध्ये कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय आणि भरपूर असं लसूण खोबरं मी टाकलेलं आहे. मला फोन येतो, एक मिनटं. यात मी काय टाकले, मीठ आणि हळद टाकले. आणि हा जो आहे हा स्पेशल मसाला आहे मिसळ पाव, मिसळ पाव मसाला. थोडंसं लाल तिखट टाकते मी. लाल तिखट कशासाठी, तर चांगली तर्री येण्यासाठी. आणि धना पावडर, बस हे मिक्स करते. आणि घरचा मसाला एक थोडा टाकणार आहे मी. तर आज मला फोनवर फोन येतात, त्यामुळे माझा मिसळ पाव लेट होतोय, कारण तुम्हाला दाखवायचं आहे म्हणजे ते सगळं दाखवायला तर पाहिजे. आणि हा घरचा मसाला मी थोडासा टाकला, कारण हे पण आता चांगलं मिक्स करून घेते मी. हा चमचा इथंच ठेवते.
मी फरसाणा सॉरी पाणी टाकून चांगलं एक उकळी काढून घेते, म्हणजे थोडीशी तरी येईल. आणि मग हे मटकी त्यात टाकणार. जेव्हा तरी अशी येईल त्यावेळेसच मटकी टाकायची. बघा आता उकळी पण येऊन गेली एक, आणि मला थोडंसं ॲडजस्ट करू द्या. चांगली उकळी पण येऊन गेली आहे आणि तरी पण आली ना, आता ही मटकी मी यात टाकते आणि मग पाणी ओतून उकळायला ठेवते. पाणी ओतले आता यात कोथिंबीर मी टाकते भरपूर अशी, आणि आता उकळायला ठेवते. जिमला जायच्या आधी इकडे आम्हाला यावं लागलं तो शर्ट घेण्यासाठी, कारण मॅडम साहेब उद्या चाललेत फिरायला, कुठे ते उद्याच कळेल तुम्हाला. आणि मला अजून माझी पण शॉपिंग आहे करायला जायचंय थोडी, काय ते तुम्हाला दाखवलं. आणि बघा, हाय कर, हाय हाय कर ना, असं असं फ्लँकीज दे, फ्लँकीज दे, पी दे पी. यांच्या आम्ही थांबले बाहेर. ते role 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 तुम्ही घेतला तिचा, सोडला सोडला तर. हा ते बघ डॅडा बघ कसं, डॅडा बघ कसं करतोय. जा जा पळ पळ.
तू कर, तू कर, ये लवकर इकडे ये, ये ये ये, बस बस, पाठी पाठी बस. झाला व्यायाम, झाला व्यायाम.
झोपले चला चला चला, उठा उठा उठा, उठा उठा.
ए चला घरी, घरी चला.
नाही नाही. जिजा डॅडा बघ, जिजा डॅडा.
ते दे ना मला, दे लवकर. आई शपथ, लय चांगली पोरगी रे बाबा.
थोड्या वेळासाठी तिच्यापर्यंत नाही ना गेलं ते परत मग ती पोरगी चांगली पोरगी वाईट पोरगी पण होते. चलो जिजा डॅडा.
बटरफ्लाय कर ना, बटरफ्लाय बटरफ्लाय
मिलिंद सराटे.
हो इकडं बघा, असं असं तिथं नाही, असं असं.
ए, इकडे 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 इकडे.
तोंड इकडे करा, इकडे तोंड करा की.
ए हो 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 हो.
खाली नाही, इकडं इकडं बटरफ्लाय.
हा, तू कर, तू कर. हा, डोकं टेकू, डोकं टेकू आता.
अहो थांबा ना राव, तुम्ही लय गडबड करताय.
हा.
इथं आम्हाला बघून कौतुक करायचंय.
असं असं.
हा जिजा, कृपया घाबरू नये, करतील.
हा हा हा.
हा
आ.
आता पाय सरळ कर, पाय पाय सरळ कर.
ओम नमः शिवाय. हो हो हो.
हा, डोकं टेकू आता. डोकं टेकू खाली. असं टेकू डोकं.
तू तू दाखव ना, हा.
हा.
आता ही आता रडा.
असं रडवणार,
थांब थांब,
असं रडवणार, बरोबर.
गप की संकेत, तुला तिला रडवत असतो.
तुला नाही, तुला नाही.
पोरगी शांत.
हा, थांब.
<laughs>
असं कर, पाय सरळ कर, मी सांगतो तुला.
कसं जिजा?
थांब, पाय सरळ कर असं. हा, ये पाय सरळ.
ते मानेचा हात काढ, मानेचा हात काढ.
तुला मानेला हात लावून द्यायला ते.
ए जिजा,
मानेने हात लावून दे.
हो हो.
ती टोपी असते ना.
हा, झोप, पाटणी झोपा.
मग ते सांगायला मांडी
सांगतो तुला, हा, झोपा झोपा.
नाही नाही, मोजला एवढा आहे.
असं पाहिजे.
हा?
हे बघ कसे झाले, हे बघ.
घे, घे, असं ते पुसत.
काय एवढं?
ट्रायसेप घ्या, स्ट्रेचिंग घेतली अशी.
हा?
तर ना संकेत दिसत नाहीये संकेत.
थांब थांब, स्ट्रेचिंग स्ट्रेचिंग.
हा हा, तू पहिलं मानेच्या डोक्याच्या मागे अडकवायचं पाहिजे ते असं.
हम्म.
आता जमतच नाही.
ए जिजा, ए
अमर सर, सकाळी सकाळी आपण गेम खेळलेलो होती, बसून गोल फिरून परत बस.
हा हा हा.
ती खेळा की बघा की.
असं हा,
थांब थांब, मला लांब जाऊ दे जरा, दाखवू दे. किशोर ये. थांबा.
असं बसायचं मांडी घालून, असं उठायचं,
हा,
ते नाही जमत.
असं बसायचं.
मला जमलंय, तुला जमणार नाही का? बाय की.
परत आहे परत आहे.
संकेत करून दाखव.
अय संकेत कर ना.
संकेतला जमल, संकेतला जमल.
नको आता नको,
परत दाखव अमर सर, परत दाखव किशोरला.
नको नको आता नको. किशू.
अरे हो.
आता ये, ये ना.
हा.
आम्हाला नाही येत तसलं वगैरे.
जमतंय जमतंय, मला जमत.
मग सांग, दाखवा दाखवा, मी मोबाईल धरतो.
हा, दाखव, चल, तुला जमतं ना?
मी फोन धरतो, दाखवा.
नाही.
अहो मी फोन धरतो, तुम्ही
तुला जमतं तर तू दाखव.
कमान कमान चल.
हा. हे असलं काय?
खाली बसायचं.
ते कसे बसले?
हा, आत उठू द्या आता.
मग तेच की, खाली बसायचं, उठायचं, गोल फिरायचं, परत
हा.
सांग होते.
बसायचं.
मस्त, एक नंबर.
त्याचा इकडे काढ.
सिंपल आहे.
होय.
हा, लावा लावा, सांग लावा.
हो, मामांनी सांगितलं.
जिजा चल. हा चल, सामान घेतलं आता, चल. त्या दुकानातच थांबायचं याच्यात. चल ना जिजा, तिला ठेवा तुमच्या दुकानात. थांबते का इथे?
Ba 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 ba.